तुकाराम महाराजांच्या तीनशे चाळीसाव्या पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात झाली आणि या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार मुरलीधर मोहोळ आणि खासदार सुनेत्रा पवार सुद्धा उपस्थित आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि खासदारांच्या उपस्थितीमध्ये आता पूजा संपन्न होती. ती थेट दृश्य आपण पाहतोय आणि दुसरीकडे पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वारकऱ्यांची गर्दी या ठिकाणी झालेली आहे. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये, ज्ञानबा तुकारामच्या जयघोषामध्ये सध्या आता पालखी प्रस्थान ठेवण्यासाठी तयारी सुद्धा पूर्ण झालेली आहे आणि हा सोहळा आनंद, या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी, अनुभव घेण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात वारकरी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सूरज कसबे माझे सहकारी पुन्हा एकदा आपल्या संपर्कात आहेत. सूरज,
तृप्ती, संत तुकाराम महाराजांचा तीनशे चाळीसवा पालखी प्रस्थान सोहळा देहूनगरीमध्ये संपन्न होतो. थोड्याच वेळापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पालखी प्रस्थान सोहळ्याच्या मुख्य पूजेसाठी देहूनगरीमध्ये दाखल झाले. आज संत तुकाराम महाराजांचे जे मुख्य मंदिर आहे या मंदिरामध्ये त्यांच्या हस्ते पालखी प्रस्थान सोहळ्याची विधिवत पूजा पार पडते. दुपारी बाराच्या सुमारास काल्याचे कीर्तन झाल्यानंतर सर्व वारकरी बांधवांना आस लागली होती की मुख्यमंत्री देहूनगरीमध्ये कधी दाखल होतात, त्यांच्या हस्ते कधी पालखी प्रस्थान सोहळ्याची पूजा पार पडते, त्यानंतर हा मुख्य पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होते. एकूणच भक्तिमय वातावरण संपूर्ण देहूनगरीमध्ये पाहायला मिळतं. आता सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पालखी प्रस्थान सोहळ्याची पूजा पार पडते. देव संस्थांचे विश्वस्त देखील या पूजेला उपस्थित आहेत. त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ असतील, राज्यसभेचा खासदार सुनेत्रा पवार, मावळचे खासदार श्रीरंग बारणे, मावळचे आमदार सुनील शेळके हे सुद्धा या ठिकाणी या पूजेला उपस्थित आहेत. थोड्याच वेळात पूजा संपन्न झाल्यानंतर मुख्य मंदिरातून संत तुकाराम महाराजांच्या या पादुका चांदीच्या पालखीमध्ये ठेवल्या जातील. त्यानंतर मंदिरातून संत तुकाराम महाराजांची पालखी बाहेर येईल. त्यानंतर संत तुकाराम महाराजांचे जे विठ्ठल रुक्मिणी मंदिर या मंदिराला ही पालखी प्रदक्षिणा घालणार आहे. त्यानंतर महाद्वारातून ही पालखी बाहेर पडणार आहे. आणि आज संत तुकाराम महाराजांच्या या पालखीचा संत तुकाराम महाराजांचे जे आजोळ आहे इनामदारवाडा या ठिकाणी आज संत तुकाराम महाराजांची पालखी मुक्कामी असणार आहे. तृप्ती
सूरज, साधारणपणे किती मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी पोहोचलेले आहेत?
तृप्ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी बांधव लाखोंच्या संख्येने आज सकाळपासून देवनगरीमध्ये दाखल झाले. हा अभूतपूर्व सोहळा, याला कोणाला निमंत्रण दिलं जात नाही किंवा आमंत्रण दिलं जात नाही. तर संत तुकाराम महाराजांच्या पोटी असलेली श्रद्धा आणि विठ्ठल भक्तीची आस लागलेली असते वारकरी संप्रदाय, त्या त्याच्यासाठीच वारकरी बांधव हा या पालखी सोहळ्यामध्ये दाखल होत असतो आणि त्याचंच दर्शन आज आपण संपूर्ण महाराष्ट्राला एनडीटीव्ही एनडीटीव्ही मराठीच्या माध्यमातून दाखवतो.
सूरज, सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पूजा सुरू आहे. ही पूजा साधारण किती वेळ चालते आणि त्यानंतर पालखी किती वाजता प्रस्थान ठेवेल?
इथे साधारण अर्धा तास ही पूजा, पुढील अर्धा तास ही पूजा चालणार आहे. त्यानंतर दुपारी साडेतीनच्या सुमारास संत तुकाराम महाराजांची पालखी ही प्रस्थान ठेवणार आहे.
आणि त्यानंतर पालखीचा मार्ग कसा असणार आहे?
तृप्ती, आज संत तुकाराम महाराजांची पालखी ही संत तुकाराम महाराजांचे जे आजोळ आहे ते इनामदारवाडा या ठिकाणी मुक्कामी असणार आहे. त्यानंतर सकाळी साडेपाचच्या सुमारास पुन्हा इनामदार वाड्यात आरती झाल्यानंतर पहिली जी समाज आरती असते अनगरशाह बाबांचा दर्गा जो देहूमध्ये त्या ठिकाणी पहिली आरती होईल. त्यानंतर उद्याच्याला संत तुकाराम महाराजांची जी पालखी आहे ती पिंपरी चिंचवड शहरामध्ये दाखल होईल आणि पिंपरी चिंचवड शहरातील आकुर्डी परिसरात असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये उद्या संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम असणार आहे.
सूरज, दरवर्षी आपल्याला माहिती आहे अशा पद्धतीनं लाखोंच्या संख्येनं वारकरी पालखीमध्ये सहभागी होतात. आपल्या विठुरायाच्या ओढीनं पा-, पालखी जवळपास सव्वा दीड महिना हा सोहळा सुरू असतो. मात्र या सोहळ्यामध्ये सर्वात महत्त्वाची असते ती शिस्त आणि एकमेकांसाठी सहकार्य आणि यासोबतच सुरक्षा. कशा पद्धतीची व्यवस्था आहे?
इथे या अभूतपूर्व सोहळ्यासाठी लाखोंच्या संख्येने वारकरी बांधव या सोहळ्यामध्ये दाखल होत असतात. अनेक दिंड्या असतात. यावर्षी जवळपास साडेपाचशे पेक्षा अधिक दिंड्यांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग घेतला. प्रत्येक दिंडीसोबत दिंडी प्रमुख असतो, चोपदार असतो, तसेच भालेदार असतो. त्याचबरोबर त्यांच्या मदतीसाठी असणारे स्वयंसेवक असतात, त्याचबरोबर पोलीस देखील असतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा गालबोट किंवा कुठल्याही प्रकारचा भांडण या पालखी प्रस्थान सोहळ्यामध्ये पाहायला मिळत नाही. त्यामुळे एकूणच काय विठुरायाची ओढ या वारकरी बांधवांना लागलेली असते आणि तेच ध्येय पुढे ठेवून हे दरमजल करत विठ्ठल नामाच्या जयघोषात पायी पंढरपूरच्या दिशेने हे वारकरी बांधव प्रवास करत असतात.
सूरज, साधारणपणे जी माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे त्यानुसार या पालखीमध्ये सत्तावीस पेक्षा जास्त रथ असतात आणि तीनशे साठ दिंड्या सहभागी होतात. कोणकोणत्या ठिकाणावरून या दिंड्या इथे येतात याबद्दल काय माहिती आहे?
सध्या मानाच्या काही दिंड्या असतात, काही रथाच्या पुढे असतात, काही रथाच्या मागे असतात. महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून या दिंड्या या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी असतात. त्याचबरोबर संत तुकाराम महाराजांचे जे चौदा वारकरी ते सुद्धा त्यांना सुद्धा या पालखी प्रस्थान सोहळ्याचा मान दिला जातो. त्यांचा सुद्धा सहभाग या पालखी प्रस्थान सोहळ्यामध्ये असतो.
सूरज, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी पूजा होतीये या आणि या पूजेसाठी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ सुद्धा उपस्थित आहेत, खासदार सुनेत्रा पवार सुद्धा उपस्थित आहेत. काय एकूणच महत्त्व आहे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीचं?
हा पालखी प्रस्थान सोहळा या याला कुठल्याही प्रकारचं कोणत्याही नेत्यांना किंवा कोणत्याही पक्षाला आमंत्रण किंवा निमंत्रण दिले जात नाही. जो तो जण आपापल्या परीने या पालखी प्रस्थान सोहळ्याला हजेरी लावत असतो. संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला आपली सेवा देत असतो आणि याच भावनेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि सुनेत्रा पवार या देखील या पालखी प्रस्थान पूजेला उपस्थित झाले. त्याचबरोबर आज सकाळपासूनच वेगवेगळे राजकीय नेते सुद्धा या ठिकाणी येऊन गेल्याचे चित्र पाहायला मिळतं. भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण हे देखील येऊन गेले. त्याचबरोबर सकाळी आपण पाहिले तर उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा या पालखी प्रस्थान सोहळ्याला हजेरी लावून गेल्याचे आपल्याला पाहायला मिळते.
सूरज, देवेंद्र फडणवीस या निमित्तानं देहूमध्ये आहेत, यानंतरचा त्यांचा पुढील कार्यक्रम काय असणार आहे या संदर्भातली काही माहिती उपलब्ध आहे?
तृप्ती, देवेंद्र फडणवीस आज पिंपरी चिंचवड शहराच्या दौऱ्यावरती होते. सकाळी त्यांनी आळंदी चऱ्होली या ठिकाणी असणाऱ्या एका संत शिल्पाचं उद्घाटन केल्यानंतर त्यानंतर संतपीठ या ठिकाणी काही खाजगी कार्यक्रम लावले. त्यानंतर त्यांनी दुपारी अडीचची वेळ संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी दिली होती. त्यानंतर आज ते पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी दाखल झाले. त्यानंतर संत तुकारामांचा पालखी प्रस्थान सोहळा पार पडल्यानंतर पुढील कार्यक्रमासाठी रवाना होणार आहे.
सूरज, दिंडी दरवेळी दर दिवसाला दर मजल करत पुढे पुढे सरकत असते आणि प्रत्येक दिवशी एक एक सोहळा खरं तर या दिंडीमध्ये सुरू असतो. काय प्रत्येक दिवसाचं एक महत्त्व असतं, वैशिष्ट्य असतं, मुक्काम कशा पद्धतीने होत असतो या दिंडीचा?
ते पाहायला गेलं तर संत महाराजांचा हा जो पालखी सोहळा असतो आणि याची जी शिस्त असते ती वाखाणण्याजोगी असते. प्रत्येक भाविक जो आहे तो ह्या वारकरी बांधवांची सेवा करत असतो. कुठलाही याच्यामध्ये हावभाव, भक्तिभाव.
निश्चित निश्चित सूरज, तुमच्याकडून या पालखी प्रस्थान सोहळ्यासंदर्भातली माहिती आणखीन जाणून घेत राहू, तुम्ही असेच माझ्यासोबत राहा. तर ही थेट दृश्य आता आपण पाहतोय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या ठिकाणी सध्या पूजा सुरू आहे. आषाढी वारीसाठी संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याच हस्ते सध्या या ठिकाणी पूजा केली जाते आणि यानंतर देहूमधल्या देऊळवाड्यामधून पालखी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. या पूजेमध्ये केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ सुद्धा सहभागी झालेले आहेत. खासदार सुनेत्रा पवार सुद्धा या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. यंदाचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आहे. संत तुकाराम महाराज संस्थानच्या वतीनं यासाठी दरवर्षी मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात येते. राज्यातल्या कानाकोपऱ्यामधून वारकरी या दिंडी सोहळ्याला सहभागी होण्यासाठी उपस्थित होत असतात आणि त्याची दृश्य सुद्धा आता आपण पाहतोय. लाखोंच्या संख्येनं वारकरी विठुरायाच्या ओढीनं खरं तर या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होतात आणि हळूहळू मजल दर मजल करत ते आपल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी पोहोचतात. सगळ्यात महत्त्वाचं असतं पालखी सोहळ्याचं हे दरवर्षीचं वैशिष्ट्य आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं वारकरी या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन राज्यातल्या अनेक दिंड्या यामध्ये सहभागी होऊन सुद्धा कधीच कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घेतली जाते. अतिशय चांगली शिस्त पाळली जाते आणि पंढरपूरकडे जाणे जाईपर्यंत प्रत्येक वारकरी हा एकमेकांना सहकार्य करत असतो आणि सातत्यानं आपल्या विठ्ठलाचा नामघोष जयघोष करत रोज एक एक किलोमीटर एक एक अंतर पुढे पार करत हा पालखी सोहळा पुढे जात असतो. महिला, आबाल, वृद्ध, तरुण, लहान मुलं सगळेच तल्लीन होऊन या सोहळ्यामध्ये जशा पद्धतीनं सहभागी होतात तशाच पद्धतीनं पंढरपूरच्या वारीमध्ये सुद्धा सहभागी झालेले असतात. सरकारकडून सुद्धा या वारकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं तयारी करण्यात येते दरवर्षी. यावेळी मंदिराच्या वतीनं देहूमध्ये बेचाळीस कॅमेरे लावले गेलेले आहेत. याशिवाय मंदिराला अतिशय आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. कळसाला फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. आता आपण पाहतोय पादुका पूजन संपन्न झालेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि त्यांच्या हस्ते या पादुका आता चांदीच्या रथामध्ये ठेवल्या जातात आणि त्यानंतर आता ही पालखी प्रस्थान ठेवणार आहे आणि तोच सोहळा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी या ठिकाणी झाल्याची दृश्य आता आपण पाहतोय. संत तुकाराम महाराजांच्या तीनशे चाळीसावा पालखी प्रस्थान सोहळा त्याला आता सुरुवात झालेली आहे. एकीकडे पालखी मंदिरामधून प्रस्थान ठेवण्याची वाट पाहत टाळ मृदुंगाचा जयघोष करणारे वारकरी आणि दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झालेली ही पूजा. त्यानंतर आता या पादुका चांदीच्या रथामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत आणि आता ही पालखी प्रस्थान ठेवणार आहे. संकेत कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. संकेत,
खरं तर ज्ञानोबा तुकोबाच्या गजरामध्ये खरं तर पंढरपूरला तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होतंय. एक आध्यात्मिक वातावरण जे ते संपूर्ण देहू नगरीमध्ये विसावलेलं आहे. पादुका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पादुकांचा आत्ताच अभिषेक केलाय आणि या अभिषेकानंतर एका हरिनामाचा जयघोष आहे तो प्रत्येक वारकऱ्याचा टिपेला पोहोचलेला खरं तर या संपूर्ण देहू नगरीत दिसतोय. आणि याच उत्साहामध्ये, याच हरिनामाच्या गजरामध्ये, तुकोबा तुकोबांच्या गजरामध्ये पालखी आता पादुका या पालखीत चढवल्या जातील आणि तेथून रथामधून या संपूर्ण जो पालखी सोहळा आहे हा नगर प्रदक्षिणा करेल आणि इनामदार वाड्याकडे देहू मंदिरातून प्रस्थान ठेवलं जाईल. तृप्ती.
संकेत, प्रस्थान ठेवल्यानंतर आज पालखीचा विसावा कुठे असणार आहे या संदर्भातली काही माहिती मिळते?
आज जे आजोळघर तुकाराम महाराजांचं समजलं जातं इनामदार वाडा, या इनामदार वाड्यामध्ये नगर प्रदक्षिणा करून हा पालखी सोहळा जाईल आणि इनामदार वाड्यामध्ये खरं तर या पालखीचा आजचा विसावा असेल. आज इनामदार वाड्यामध्ये मुक्काम करून उद्या सकाळी साडेपाच वाजता ही पालखी निघूनच्या दिशेने प्रस्थान ठेवणार आहे. तर एकंदर पंढरपूरला जायची जी वारकऱ्यांमध्ये उर्मी असते, जी ऊर्जा असते, तो उत्साह जो आहे तो संपूर्ण देहूनगरीत पाहायला मिळतोय.
निश्चित, आणि त्या उत्साहाची दृश्य आता आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या ठिकाणी अभिषेक सुरू होता ती दृश्य आणि दुसरीकडे मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांची जी गर्दी आहे ती सुद्धा दृश्य आता आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. एकूणच मंदिरामध्ये अतिशय भक्तिमय असं वातावरण संकेत पाहायला मिळतंय.
निश्चितच भक्तिमय वातावरण असणारच आहे, कारण राज्याचे स्वतः जे प्रमुख आहेत मुख्यमंत्री खरं तर पालखी सोहळ्याच्या प्रस्थानाला आलेले आहेत. हा एक आनंद दुसरीकडे, पण त्याच्यापेक्षाही ज्या वर्षभराची ऊर्जा ज्या प्रस्थान सोहळ्यातून मिळते, ज्या पंढरीच्या वारीतून मिळते, ती वारी ती वारी अनुभवण्यासाठी प्रत्येक वारकरी येत असतो. तुकाराम महाराजांनी जी गाथा दिली, जो एक वारकरी संस्कार दिला, त्या संस्काराचे पायीक होण्यासाठी प्रत्येक वारकरी देहूमध्ये येतो आणि त्याच विचारानं तो पंढरपूरकडे जात असतो. त्यामुळे इथूनच जो प्रवास सुरू झालाय तो पुढचा वीस दिवस प्रवास सुरू होणार आहे.
संकेत, मी तुला थोडंसं थांबवते, तुझ्याकडे पुन्हा येते. सध्या या ठिकाणी आरती सुरू झालेली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संत तुकाराम महाराजांच्या पादुकांची ही आरती संपन्न झालेली आहे आणि त्यानंतर आता या पादुका चांदीच्या रथामध्ये स्थानपन्न झालेल्या आहेत आणि आता पालखी सोहळ्याला खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे, ज्याची प्रतीक्षा सगळेच वारकरी करतात. तो सोहळा अनुभवण्यासाठी आणि पाहण्यासाठी जे अनेक दिवसांपासून खरं तर वाट पाहतात, वर्षभर वाट पाहतात आणि त्यानंतर या पालखी सोहळ्याला जेव्हा सुरुवात होते त्यावेळी यामध्ये आनंदाने भक्तिमय वातावरणामध्ये सहभागी होतात आणि तीच दृश्य आता आपण पाहतोय देहूमधली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि खासदार सुनेत्रा पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार होत असल्याची दृश्य. आणि आता पालखी प्रस्थानाला सुरुवात झालेली आहे, ती दृश्य आपण पाहतोय. पादुकांचं पूजन झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या पादुका या सिंहासनावरती विराजमान करण्यात आलेल्या होत्या आणि त्यानंतर आता याच पादुका या रथामध्ये ठेवल्या जातील आणि त्यानंतर पालखी प्रस्थान करेल. संकेत कुलकर्णी आपल्यासोबत पुन्हा एकदा आहेत. संकेत,
खऱ्या अर्थानं आरती झाल्यानंतर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. आपण जी दृश्यामध्ये पाहू शकतोय की आताच रथामध्ये आणि या पालखीमध्ये या पादुका ठेवण्यात आल्या आणि खऱ्या अर्थानं संत तुकोबाराय गेल्या तीनशे वर्षापासून ज्या परंपरेनुसार आता पंढरपूरकडे निघाले. एक आध्यात्मिक वातावरण आहे, एक भक्तिमय वातावरण आहे, एक नामपूर्ण असा जयघोष संपूर्ण देहूनगरीमध्ये होतोय. देहूनगरी पूर्णपणे हरिनामाच्या आणि संत तुकाराम महाराजांच्या जयघोषानं दुमदुमली. सगळ्यात पहिल्यांदा महाराजांच्या पादुका निघाल्या. आरती झाल्यावरच ही प्रस्थानाची जी औपचारिकता असते ती पूर्ण होत असते आणि ती पूर्ण झाल्यानंतर आता थेट पादुका रथामध्ये पालखीमध्ये आरूढ केल्यात. त्यामुळे आता ही पालखी मंदिराला प्रदक्षिणा मार्गेल आणि त्यानंतर नगर प्रदक्षिणा करताना दिसेल. एकंदर जर पाहिलं तर संपूर्ण जे भक्तिमय वातावरण आहे या भक्तिमय वातावरणाचा जो साज आहे तो सर्वार्थानं आता पुढे गेलेला आहे. त्यामुळे पंढरीची वारी आहे माझ्या घरी हा जे म्हणत वारकऱ्यांचा जो भाव आहे तो भाव खरं तर आता प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावर देहू नगरीमध्ये असताना दिसतोय. तृप्ती,
संकेत, आधी ही पालखी मंदिराला प्रदक्षिणा घालेल आणि त्यानंतर नगर प्रदक्षिणा होईल. हा एकूण साधारण किती कालावधी असतो?
साधारणपणे पुढील दीड ते दोन तासाचा जो कालावधी आहे तो या संपूर्ण सोहळ्यासाठी लागू शकतो. मंदिराला प्रदक्षिणा होईल, त्यानंतर नगर प्रदक्षिणा होऊन पालखी साधारणपणे संध्याकाळी साडेसहाच्या सहा ते साडेसहाच्या दरम्यान ती पालखी इनामदार वाड्याच्या परिसरामध्ये जाऊन विसावेल आणि तेथूनच आजचा पहिल्या दिवशीचा जो पालखीचा विसावा आहे तो आज इनामदार वाड्यामध्ये होताना दिसेल. पण या संपूर्ण वातावरणामध्ये इंद्रायणी काठी जो भक्तांचा मेळा आहे, जो वारकऱ्यांचा मेळा आहे, तो सर्वार्थानं आनंदवारीचा आणि गगनभेदी अशा एक उत्साहाच्या वारीचा अनुभवायला मिळतोय प्रत्येक वारकऱ्याला आणि प्रत्येक देहूकर नागरिकांना.
संकेत, आजचा विसावा इनामदार वाड्यामध्ये आजोळी आणि त्यानंतर पुढचे पंढरपूरपर्यंत जात असतानाचे पुढचे मुक्काम कोणकोणत्या ठिकाणी असतात या संदर्भात काय माहिती आहे?
निश्चितच आज झाल्यानंतर ही पालखी उद्या निगडीमध्ये असेल. निगडीनंतर पुणे मुक्काम असतो. पुण्यानंतर ही पालखी लोणी काळभोर, बारामती, इंदापूर, बावडा, अकलूज, माळीनगर, पिराची कुरोली आणि सगळ्यात शेवटचा जो विसावा आहे तो पंढरपूर जवळ असणाऱ्या वाखरीमध्ये असतो. साधारण पाच जुलैला ही पालखी वाखरीमध्ये येणार आणि त्यानंतर सहा जुलैला पंढरपुरात आषाढीचा जो एकादशीचा जो अनुपम्य सोहळा होणार आहे तोच सोहळा पंढरपूरमध्ये रंगेल आणि त्या सोहळ्याची जी तयारी आहे, जे वारीचं काउंटडाऊन आहे ते खऱ्या अर्थानं आज संत तुकाराम महाराजांसोबत असणाऱ्या लाखो वारकऱ्यांचं देहू नगरीच्या आजच्या या प्रस्थान सोहळ्यातून सुरू झालेलं पाहायला मिळतंय. तृप्ती.
निश्चित तीनशे चाळीसावा हा खरं तर प्रस्थान सोहळा आहे आणि यासाठी मोठ्या संख्येनं अगदी लाखोंच्या संख्येनं आत्ताच वारकरी या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित झालेले आहेत आणि पाच जुलैपर्यंत ही संख्या अशीच वाढत जाईल, असाच उत्साह आणि असंच भक्तिमय वातावरण शिगेला पोहोचणार आहे. धन्यवाद संपूर्ण माहिती करता. आणि ही थेट दृश्य आता आपण पाहतोय टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये ज्ञानबा तुकारामच्या जयघोषामध्ये पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात झाली आहे.